शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा, राज्यात ही नवीन योजना लागू, संधी सोडू नका, घ्या लाभ. होय, मुख्यमंत्री बळीराजा शेतपानंद रस्ते योजना. आता या संदर्भात GR सुद्धा आलेला आहे. शेतापर्यंत आता पक्का रस्ता होणार आहे. समृद्धीचा हा नवा मार्ग आहे. 100% यांत्रिकीकरण, वेगवान आणि दर्जेदार रस्ते बांधणी होणार आहे. बारामाही रस्ते, शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पक्के रस्ते, जलद अंमलबजावणी, स्थानिक पातळीवर प्रशासकीय मान्यता, निधीची उपलब्धता, स्वतंत्र तरतूद व योजनांचे अभिसरण, अतिक्रमण निर्मूलन आणि अडथळे दूर करण्यासाठी कठोर भूमिका. योजनाचे फायदे: शेतमाल जलद बाजारात, आधुनिक यंत्रे शेतापर्यंत. अधिक माहितीसाठी संपर्क संबंधित तहसील किंवा उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा. तर मुख्यमंत्री बळीराजा शेतपानंद रस्ते योजना पूर्णपणे यंत्रसामग्रीवर आधारित वेगवान रस्ते बांधणी आहे. नवीन पद्धत: ही योजना पूर्णपणे यंत्रसामग्रीवर आधारित आहे, ज्याच्यामुळे कामाचा दर्जा आणि वेग वाढेल. क्लस्टर पद्धत: कामाचा वेग वाढवण्यासाठी 25 किलोमीटरच्या रस्त्याचे क्लस्टर करून एकत्रित कामे केली जातील. दर्जेदार काम: रस्त्याच्या मजबूती व्हायब्रेटर रोलरचा वापर आवश्यक आहे. जलद गती: जलद गतीने कामे करण्यासाठी सोपी व सुलभ कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.